नाशिक शहरातील गंगापूर रोडवर सोमेश्वर जवळ सोमवारी सायंकाळी झालेल्या अपघातात पंचवटीतील अमृतधाम परिसरातील ज्येष्ठ दाम्पत्यांचा मृत्यू झाला. अपघातास कारणीभूत मोटार चालकाला गंगापूर रोड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सोमेश्वर जवळील गंगापूर रोडवर सोमवारी सुरेश वाखरकर आणि विद्या वाखरकर, मूळ राहणार नागपूर, हल्ली मुक्काम शारदा सोसायटी, लक्ष्मीनगर, वापना बाजार मागे, अमृतधाम पंचवटी हे दाम्पत्य दुचाकीने जात असताना समोरून चारचाकी वाहनाची दुचाकीला जोरदार धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील वाखरकर दाम्पत्य दूरवर फेकले गेले. अपघातात सुरेश वाखरकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर विद्या वाखरकर यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र त्यांचाही मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी महिला वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून गंगापूर पोलीस ठाण्यात काल उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. N C N news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.